कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील आवाराडी गावात एक मन सुन्न करणारी घटना घडली आहे. RCBचा विजय साजरा करताना एका चाहत्याचा हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर जे घडलं ते ऐकून तुमचं मन सुन्न होईल. रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूने IPL 2025चे विजेतेपद पटकावले आहे. अंतिम सामन्यात पंजाब किंग्सचा पराभव करून RCBनं 18 वर्षानंतर पहिल्यांदाच IPLची ट्रॉफी जिंकली. RCBच्या या विजयाचा जल्लोष बंगळुरूसह संपूर्ण कर्नाटकात साजरा केला गेला. अशातच कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील आवाराडी गावात एक मन सुन्न करणारी घटना घडली आहे. RCBचा विजय साजरा करताना एका चाहत्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरावर शोककळा पसरली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूने IPLमध्ये ट्रॉफी जिंकल्यानंतर बेळगाव जिल्ह्यात जल्लोषाचे वातावरण होते. मुदलागी तालुक्यातील आवाराडी गावातही चाहते आनंद साजरा करत होते. यावेळी काही लोक डान्स करत होते. यावेळी नाचत असताना एका चाहत्याला हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. मंजुनाथ कुंभार, वय 25 असे मृत्युमुखी पडलेल्या चाहत्याचे नाव आहे. मंजुनाथ नाचताना बेशुद्ध पडला आणि काही वेळानंतर त्याचा मृत्यू झाला.